नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वैद्यकीय शिक्षण आणि आयुष महाराष्ट्र राज्य DMER यांच्या अंतर्गत गट क संवर्गाची तांत्रिक आणि अतांत्रिक पदासाठीची भरती प्रक्रिया सध्या सुरू आहे. तर याबाबत पाहू शकता परीक्षा जी आहे बाबतची अत्यंत महत्त्वाची आपत्कालीन जी अपडेट आहे जारी करण्यात आली आहे. 24 सप्टेंबरच्या या अपडेटनुसार सूचना आजची अपडेट आहे. सरळ सेवेने तांत्रिक आणि अतांत्रिक संवर्गातील पदांसाठी स्पर्धा परीक्षा 2025. वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभागाच्या अधिपत्याखालील शासकीय दंत महाविद्यालय आणि संलग्नित रुग्णालयातील गट क तांत्रिक आणि अतांत्रिक संवर्गातील सरळ सेवा कोट्यातील रिक्त पदे भरण्याकरता राज्यस्तरीय ऑनलाईन स्पर्धा परीक्षा राज्यातील विविध केंद्रांवर सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रातील विविध ठिकाणी मागील आठवड्यापासून अतिमुसळधार पावसामुळे पाहू शकता राज्यामध्ये आपत्कालीन पूर परिस्थिती निर्माण झाल्याने 25 सप्टेंबर आणि 26 सप्टेंबर म्हणजे उद्या आणि परवाच्या ज्या परीक्षा आयोजित आहेत या पुढे ढकलण्यात आल्या असून याबाबतचे सुधारित वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात येईल. अशी ही अत्यंत महत्त्वाची एक छोटीशी अपडेट प्राप्त झाली आहे. उद्याच्या आणि परवाच्या परीक्षा रद्द झाल्या असून याबाबतची नवीन अपडेट, नवीन वेळापत्रक लवकरच जाहीर केले जाईल. अत्यंत महत्त्वाच्या अशा सगळ्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.